बुलढाणा जिल्ह्यात वाढत चाललेल्या दुचाकी चोरीच्या घटनांवर आता पोलिसांनी मोठा घाव घातला आहे. शहर पोलिसांनी 6 गुन्ह्यांची उकल करत हिंगोली आणि वाशिम येथील 2 आरोपींना अटक केली असून त्यांच्या ताब्यातून तब्बल 20 मोटरसायकली जप्त करण्यात आल्या आहेत. बुलढाणा शहरात आणि आसपासच्या जिल्ह्यात वाढलेल्या दुचाकी चोरीच्या साखळी प्रकरणांवर बुलढाणा शहर पोलिसांनी मोठी कारवाई करत यश मिळवले आहे. जिल्हा पोलीस अधीक्षक निलेश तांबे यांनी चोरींच्या वाढत्या प्रमाणाचा गंभीरपणे विचार करून विशेष पथक तयार केले होते. या पथकाने शेवटी 2 संशयितांवर लक्ष केंद्रित केले, एक हिंगोलीचा आणि दुसरा वाशिमचा. दोघांना ताब्यात घेऊन चौकशी केली असता त्यांनी बुलढाणा, अकोला, वाशिम, परभणी आणि जळगाव खानदेश या जिल्ह्यातील मोटरसायकली चोरी केल्याची कबुली दिली. त्यांच्या सांगण्यावरून पोलिसांनी विविध ठिकाणांहून एकूण 20 मोटरसायकली जप्त केल्या. पोलिसांच्या या कारवाईमुळे अनेक महिने चोरी झालेल्या वाहनांचा शोध लागून मालकांनाही दिलासा मिळाला आहे. उपविभागीय पोलीस अधिकारी सुधीर पाटील यांच्या मार्गदर्शनाखाली ही मोहीम राबवण्यात आली. दुचाकी चोरीच्या वाढत्या घटनांमुळे नागरिकांमध्ये निर्माण झालेली भीती आता काही प्रमाणात कमी झाली असून शहरात पुन्हा सुरक्षिततेची भावना निर्माण होत आहे.
मग त्या गाड्या यांनी तिथं जाऊन त्याच्याकडून जवळजवळ 20 गाड्या रिकवर केल्या आहेत. त्याच्यात बुलढाणा शहरच्या चोरी गेलेल्या 6 गाड्या आहेत. मेहकरची एक आहे, पातूरची एक आहे, अकोल्याचे 2 आहेत, वसमतच्या 2 आहेत, परभणीची एक आहे, वाशिमची एक आहे, जळगाव खानदेशच्या 3 आहेत आणि 2 गाड्यांचा अजून डिटेल मिळायचं बाकी आहे. एक PSI More आणि PI Rathod यांनी परिश्रम करून सतत त्या गोष्टीचा पाठपुरावा करून ह्या अट्टल गुन्हेगारास पकडले. त्याच्याकडून 20 गाड्या रिकवर केल्या. अजूनही गुन्हे उघडकीस येण्याची शक्यता आहे. ह्या उल्लेखनीय कामगिरीबद्दल त्यांचं पोलीस अधीक्षक साहेबांनी अभिनंदन केलेलं आहे.